एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या समोर मद्यधुंद कार चालकाने मेपोडला धडक दिल्याने दोन विद्यार्थिनींसह तिघे जखमी झाले. या घटनेत जीव वाचवण्यासाठी एका विद्यार्थिनीचा पाय कापावा लागल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. राजश्री नरेशचंद्र पाटील, हिरल तुषार आठवले आणि रामेश्वरीचा भाऊ ओम पाटील अशी जखमींची नावे आहेत.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री तिघेही मोटरसायकलने एम एच एकतीस ई व्ही नव्याण्णव छप्पन लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला जात होते. रायसोनी कॉलेजसमोर भरधाव आलेल्या कारने एम एच त्रेचाळीस ए जे एकसष्ट सत्त्याण्णव इने मोपेडला धडक दिली. यात मोपेड चक्काचूर झाली आणि तिघेही गंभीर जखमी झाले. अपघातानंतर कार चालक कार सोडून पसार झाला. घटनेची माहिती मिळताच एम I D C पोलिसांचा ताफा येथे पोहोचला. पोलिसांनी जखमींना विविध हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून राजेश्वरीला एम्समध्ये दाखल करण्यात आले. पायाला गंभीर दुखापत झाल्याने राजेश्वरीचा पाय कापावा लागला. हिरल व राजेश्वरी या दोघीही बीटेकच्या द्वितीय वर्षाला शिकतात. ओम हा अकरावीत शिकतो. या प्रकरणी एम I D C पोलिसांनी गंभीर अपघाताचा गुन्हा दाखल केला असून शोध घेऊन पोलिसांनी कार चालक सय्यद साजिद सय्यद साहिल वय एकोणतीस वर्ष राहणार हसनबाग याला अटक करण्यात आली. कार ही सय्यदच्या नातेवाईकांची आहे. घटनेच्या वेळी सय्यद हा दारू प्यायला होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सय्यदची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. maharashtra tv twenty फोरसाठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.